आणलाय. खरं तर ही एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की संजय राऊत यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होते आणि ते पुन्हा एकदा पत्रकार परिषदेसाठी मैदानात येत आहेत. परंतु आता मैदान भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं मारलेलं आहे. त्यामुळं संजय राऊत सारखे कितीही मैदानात आले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मुंबई महापालिका निवडणुकीची धुमाळी सुरू झालेली आहे आणि या घोडा मैदानामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुतीचाच भगवा फडकेल याच्यामध्ये अजिबात शंका नाही. मुंबईकरांनी गेल्या 25 वर्षाचा कारभार बघितलाय आणि गेल्या 3.5 वर्षामध्ये देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे यांचा कारभार बघितलाय. उद्धवजी ठाकरे यांचे घरात बसून राहिलेले 2.5 वर्ष देखील बघितलेले आहेत आणि देवेंद्रजी एकनाथजींच्या नेतृत्वातील 3.5 वर्ष बघितलेले आहेत. मुंबईमध्ये मेट्रो, कोस्टल रोड आणि हे सगळे प्रकल्प कोण करू शकतं तर भारतीय जनता पार्टीच करू शकते, महायुतीच करू शकते. हा विश्वास सर्वसामान्य मुंबईकरांना आहे. त्यामुळं संजय राऊत, तुम्ही अशा कितीही पत्रकार परिषदा घेतल्या, कितीही मराठी अस्मितेचा गळा काढण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांवर, मुंबईसह राज्यातील 29 महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकेल याच्यामध्ये अजिबात शंका नाही.
संजय राऊतांनी खरं तर आचारसंहितेचा उल्लेख केला आहे. कालपासून राज्यामध्ये महापालिकांची आचारसंहिता लागली, परंतु मुंबईमध्ये काल मराठी माणसाच्या समर्थनार्थ काही बॅनर लागले होते, ते सरकारनं काढले, परंतु सरकारच्या लोकांना मात्र आचारसंहिता लागू होत नाही असा त्यांनी आरोप थेट भाजपवर केला.
मुंबईमध्ये काही लोकांनी अनधिकृतपणे पोस्टर लावले होते. त्या पोस्टरवर ना बापाचं नाव होतं ना इतर कुणाचं नाव होतं. अशा पद्धतीनं अनधिकृत पोस्टर लावण्याचं काम काही लोकांनी केलं. संजय राऊत, तुमच्यामध्ये एवढी हिंमत नाही का की उबाठा गटाचं नाव लावून पोस्टर लावायची? तुमच्यामध्ये एवढी धमक नाही? कारण लोकांना माहित आहे की उबाठा गटाच्या नावावर जर का आपण मतं मागितली तर आपल्याला मतं मिळणार नाहीत. त्यामुळं अशी कुठलीही नावं न लावता अनधिकृतपणे, ज्याला अनॉरस असं देखील म्हणतात, अशी पोस्टर लावण्याचं काम मुंबईमध्ये या लोकांनी केलं होतं. परंतु तुम्हाला आठवत असेल, फटा पोस्टर निकला हिरो, तशाच पद्धतीनं हा पोस्टर फाटलेला आहे आणि भारतीय जनता महायुतीचा हिरो या पोस्टरमधून मुंबईमध्ये बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. यांचं पोस्टर फाटलेलं आहे आणि याच्यातून हिरो निश्चितपणे निघणार आहे आणि तो हिरो महायुतीचा असेल. महायुतीचा झेंडा, महायुतीचा भगवा या माध्यमातून मुंबई महापालिकेवर निश्चित फडकेल. राहिला प्रश्न आचारसंहितेचा, तर आचारसंहितेच्या काळात अशा पद्धतीनं अनारस, ज्याच्यावर बापाचं नाव नाही, इतर कुणाचंही नाव नाही, असे पोस्टर लावता येत नाहीत. तुमच्यामध्ये धमक होती संजय राऊत, तुमच्यामध्ये हिंमत होती तर उबाठा गटाचं नाव टाकायला पाहिजे होतं, उद्धवजी ठाकरे यांचं नाव टाकायला पाहिजे होतं, आदित्यजी ठाकरे यांचं नाव टाकायला पाहिजे होतं. गेला बाजार किमान संजय राऊत यांचं नाव टाकून तरी ही पोस्टर लावायला पाहिजे होती. ही मराठीसाठीची लढाई नाही आहे संजय राऊत, तुमची स्वतःसाठीची लढाई आहे, हे मुंबईकरांनी ओळखलेलं आहे.
पण तुम्ही म्हणताय की बॅनरवरती नावं नाही, अनावरस बॅनर लावले. आज आणखीन एक प्रकारचे बॅनर लागले ज्यामध्ये लिहिलंय की BMC is not a family business. मग ते अनावरस बॅनर्स कुणी लावले किंवा?
खरं तर मुंबई महापालिकेत ज्या पद्धतीनं 25 वर्षाचा कारभार झालाय आणि तो 25 वर्षाचा कारभाराला लोक वैतागलेले आहेत आणि ज्या पद्धतीने हे अनधिकृतपणे असे बॅनर लावले जातात त्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल. संजय राऊत, मराठी माणसाच्या अस्मितेच्या नावाखाली तुम्ही कितीही बॅनर लावले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मुंबईतला मराठी माणूस, मुंबईकर हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत असेल.
निवडणुकीसाठी जो काही पैशाचा खर्च दाखवण्यात आलेला आहे अ ब क अशा महापालिकेसाठी, खरं तर 15 लाख साठी आहे. मात्र हे 15 लाखामध्ये होणार आहे का, की सर्वात जास्त खर्च केला जाणार, पैशाचा वापर होईल, अशा पद्धतीची टीका देखील केली गेली.
संजय राऊत यांना निवडणुकीचा हिशोब जास्त माहित आहे. संजय राऊत हे राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही किती खर्च केले होते याची एकदा यादी महाराष्ट्रामध्ये जाहीर करून टाका. आणि ज्या पद्धतीनं गेल्या 2.5 वर्षामध्ये मुंबईला लुटण्याचं काम उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलंय, त्यामुळं तो पैसा आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत ओतण्याचं काम उबाठा गटाकडनं केलं जात आहे. 100 कोटी रुपये रोज याप्रमाणे 2.5 वर्षामध्ये 9.5 लाख कोटी रुपये होतात. हे 9.5 लाख कोटी रुपये उधळण्याचं काम येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उबाठा गटाकडनं केलं जाईल. त्यामुळं माझी निवडणूक आयोगाला देखील विनंती आहे की उबाठा गट मोठ्या प्रमाणात पैशांचा खेळ करणार आहे. उबाठा गटाला माहित आहे की ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी अशा पद्धतीचे अनारस पोस्टर लावणे, अशा पद्धतीचे कुठलेही नाव लावता पोस्टर लावणे हे धंदे यांनी सुरू केले आणि या पैशाचा हिशोब देखील संजय राऊत तुम्हाला द्यावा लागेल. हे पैसे कुठून आले, कशा पद्धतीनं मुंबईकरांना लुटून तुम्ही हा पैसा वापरतायत हे मुंबईकर बघतायत. माझी देखील निवडणूक आयोगाला विनंती आहे की अशा पद्धतीचे कुणी कुणी पोस्टर लावले त्यांची चौकशी केली पाहिजे, त्याचा हिशोब उबाठा गटाच्या निवडणूक खर्चामध्ये टाकला पाहिजे.
दुसरीकडे असं देखील म्हणतात की पक्ष फोडायला देखील अशाच पद्धतीचा पैशाचा वापर केलेला आहे.
आणि याच निवडणुका लढण्यासाठी देखील अशाच पद्धतीचा पैसा
तुम्हाला आठवत असेल तर उबाठा गटानं मनसेचे 7 नगरसेवक फोडले होते. मनसेचे 7 नगरसेवक फोडताना उद्धवजी ठाकरे, संजय राऊत तुम्ही किती पैशाचा वापर केला होता, तुम्ही किती खोके मनसेच्या त्या नगरसेवकांना दिले होते जे तुमच्या पक्षामध्ये आले. यांनी स्वतःच्या भावाला देखील सोडलं नाही, स्वतःच्या भावाचा पक्ष फोडला, स्वतःच्या भावाचे 7 नगरसेवक फोडून आपल्या पक्षामध्ये घेतले आणि पैशाचा बाजार कोणी केला असेल तर उद्धवजी ठाकरे मग तुम्ही केला असेल, संजय राऊत तुम्ही केला असेल. त्यावेळेला तुम्ही किती खोके दिले होते याचा हिशोब तुम्ही महाराष्ट्राला देणार आहात का? राजजी ठाकरे यांचे नगरसेवक ज्या पद्धतीनं तुम्ही महापालिकेच्या तोंडावर फोडले होते त्याचा हिशोब जनतेला द्या आणि मग इतरांना प्रश्न विचारा.
येत्या आठवड्याभरामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येताना पाहायला मिळतील असं देखील म्हणतात.
अधिकृतपणे त्यांची युतीची घोषणा आठवडाभरात होईल असं संजय राऊत यांनी म्हटलं.
मनसे किंवा उद्धवजी ठाकरे यांच्या युतीची घोषणा आठवड्यामध्ये हो ना 15 दिवसामध्ये हो, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. त्यांच्याकडनं सांगितलं जातंय की ही मराठी माणसांसाठीची शेवटची लढाई आहे, तरी ही मराठी माणसासाठीची शेवटची लढाई नाही आहे, तर ही एका कुटुंबासाठीची शेवटची लढाई आहे. संजय राऊत तुमच्या पक्षासाठीची शेवटची लढाई आहे. मराठी माणूस अतिशय सक्षम आहे. मराठी माणसाला माहीत आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच मराठी माणसासाठी काम करू शकतं. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे 8 दिवसात एकत्र आले काय, 15 दिवसात एकत्र आले काय, महिन्याभराने एकत्र आले का, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. आज 16 डिसेंबर आहे. पुढच्या 16 जानेवारीला मुंबई महापालिकेचा निकाल लागलेला असेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर पुढच्या 16 जानेवारीपर्यंत घोषित झालेला असेल हे मात्र निश्चित.
मुंबईच्या संदर्भात घोषणा दिल्या जातात की जब तक सूरज चांद रहेगा, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून कुणी तोडू शकत नाही असं मुख्यमंत्र्यांनी काल म्हटलं. त्यावर संजय राऊतांनी टीका केली की चंद्र सूर्य हे कोणाच्या बापाचे नोकर नाहीयेत आणि मुंबईला तोडण्याचा प्रयत्न हे 70 वर्षापासून सुरू आहे.
खरं तर संजय राऊत यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. सूर्य आणि चंद्र हे हिंदू देवदेवतांचे प्रतीक आहेत, ते कुणाचे बाप आहेत का आई आहेत अशा पद्धतीची भाषा वापरणं चुकीचं आहे. गेल्या काही दिवसापासून संजय राऊत यांचं काय झालंय, त्यांना सूर्य जास्त प्रिय नाही, त्यांना चांद जास्त प्रिय आहे. त्यामुळं त्यांना चांदवर जास्त प्रेम आहे आणि हिरव्या झेंडावर असलेला चांद हा त्यांच्या पक्षाचा झेंडा झालेला आहे. त्यामुळं ते सूर्याला अशा पद्धतीनं चोर म्हणणार, तो कुणाचा बाप नाही अशा पद्धतीची भाषा वापरणार, परंतु चांद मात्र संजय राऊत यांना प्रिय झाला हे याच्यावरून कळतंय. संजय राऊत मुंबई महापालिका किंवा मुंबई महाराष्ट्रापासून कोणीही तोडू शकत नाही. तुम्ही काय, तुमचे बाप तुमचे वडील आले तरी मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाऊ शकत नाही. मुंबई ही महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मुंबईचा सर्वाधिक विकास झाला.
तुमची 25 वर्ष मुंबई महापालिकेमध्ये सत्ता होती, साधा रस्त्यावरचा खड्डा बुजवता आला नाही. तुम्ही मातोश्री 1चं मातोश्री 2 बांधलं, परंतु तुम्हाला एका मेट्रोची 2 मेट्रो करता आलं नाही. देवेंद्रजींनी आज MMR रिजनमध्ये 7 मेट्रो प्रकल्पाच्या घोषणा केलेल्या आहेत. मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं मेट्रोचं काम सुरू आहे, मुंबईकरांचा प्रवास सुखकर झालाय. AC मध्ये बसून गारेगार अशा पद्धतीनं मुंबईकर प्रवास करतायत. माझी संजय राऊतांना देखील आपल्या माध्यमातून विनंती आहे, आपण देखील एकदा सामना कार्यालयातून चर्चगेटपर्यंत, आपल्या सामना कार्यालयाच्या बाहेरच मेट्रो आहे, आपण सामना कार्यालयापासून चर्चगेटपर्यंत एकदा मुंबईकरां कशा पद्धतीनं मेट्रोतनं प्रवास करतायत त्याचा अनुभव घ्या. तुम्ही देखील भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंना मतदान कराल.
एकूणच नवाब मलिकांच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस कुठेतरी डोकेदुखी ठरणार आहे का? कारण की एकूणच महायुतीच्या आजच्या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हे कुठेतरी निमंत्रण दिलेलं नाही आहे.
आम्ही आधीच स्पष्ट केलंय की नवाब मलिक जर का मुंबईमध्ये नेतृत्व करणार असतील तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करणार नाही. ही भारतीय जनता पार्टीची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. त्यामुळं नवाब मलिक यांच्यासोबत जाण्याचा प्रश्नच नाही. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, खरी शिवसेना म्हणतोय, भारतीय जनता पार्टी आणि खरी शिवसेना यांच्यामध्येच युती होणार आहे.
उद्योगपतींच्या घशात मुंबई घातली जाते आणि त्यामुळे मुंबईचे धुरंधर आणि डकेत कोण आहेत हे मुंबईकरांना माहिती आहे, असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
दुसरीकडे पुन्हा
संजय राऊत असं म्हणतायत की मुंबईकरांच्या घशामध्ये मुंबई, उद्योगपतींच्या घशामध्ये मुंबई घातली जाते. अहो, ज्या उद्योगपतींच्या घरी लग्न असताना तुमची लोक डान्स करत होती, ज्या उद्योगपतीच्या घरी लग्न असताना तुम्ही त्या संगीत रजनीमध्ये नाचण्यामध्ये धन्यता मानली, त्या उद्योगपतीबद्दल तुम्ही टीका करतायत. अहो, कुठलं तोंड आहे तुमचं? ज्या उद्योगपतीच्या लग्नामध्ये तुम्ही डान्स करत होतात संजय राऊत, तुमची लोक डान्स करत होती, तुम्ही उद्योगपतीच्या भाषा करू नका. कुठल्याही उद्योगपतीच्या घशात मुंबई जाणार नाही. मुंबई महापालिका तुम्ही उद्योगपतीच्या घशात घातली होती म्हणून तुम्ही लग्नामध्ये डान्स करण्यामध्ये धन्यता मानत होतात. मुंबई ही सर्वसामान्य नागरिकाची आहे, मुंबई ही सर्वसामान्य मराठी माणसाची आहे. कुठल्याही उद्योगपतीच्या घशामध्ये मुंबई जाणार नाही. उलट उबाठा गट आणि संजय राऊत यांची सत्ता आली तर हे ज्या पद्धतीनं वराडी म्हणून लग्नामध्ये डान्स करत होते, उद्या देखील मुंबई महापालिकेमध्ये यांची सत्ता आली तर ते उद्योगपतींच्या समोर डान्स करतील. आम्ही उद्योगपतींच्या घशात मुंबई घालत नाही, तर आम्ही सर्वसामान्य मुंबईकरांच्या सोबत आहोत. सर्वसामान्य मुंबईकरांचा विकास झाला पाहिजे, मराठी माणसं पुढे गेला पाहिजे, यासाठीचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि महायुती करते.
याच संदर्भात आणखीन एक प्रश्न आहे. दिल्लीमध्ये काही दिवसांपूर्वी शरद पवारांचा वाढदिवसाचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमामध्ये राहुल गांधी आणि गौतम अदानी, ज्या गौतम अदानीवरच काँग्रेस सातत्यानं टीका करतं, त्या दोघांची सुद्धा भेट झाली आणि शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये या काही महत्वाच्या निवडक लोकांमध्ये एक चर्चा सुद्धा झाली, अशी देखील एक बातमी दिल्लीच्या वर्तुळामध्ये आहे. त्याबद्दल काय वाटतं?
यांचं हे धोरणच आहे. मुंबई महापालिका निवडणुका डोळ्यावर आल्या की मुंबई अदानींच्या घशात घालणार, मुंबई अंबानींच्या घशात घालणार, अशा पद्धतीचे आरोप करतात. आणि यांचे सगळ्यांचे संबंध मात्र या सर्व उद्योगपतींशी असणार. हे त्या उद्योगपतीच्या घरी जाणार, त्या उद्योगपतींची पडद्याआड भेट घेणार, त्यांच्याशी सगळ्या चर्चा करणार, त्यांच्या लग्नामध्ये जाणार, नुसतं लग्नामध्ये जाणार नाही तर सुपारी घेतल्यासारखं तिथं जाऊन डान्स करणार, हे सगळं यांना चालतं. आणि मुंबईचा प्रश्न आला, निवडणूक आला की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई उद्योगपतीच्या घशात घालणार, आम्ही ती घालू देणार नाही, अशा पद्धतीची जोरजोरात भाषणं ही आजची कॅसेट नाहीये. ही प्रत्येक महापालिका निवडणूक आली की हीच कॅसेट असते. 2017ला यांची काय कॅसेट होते? मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई गुजरातला जोडणार, मुंबईचं अमुक करणार, मुंबईचं तमुक करणार. यातलं काही झालं का? काहीही होत नाही. मुंबईचा विकास फक्त देवेंद्रजी फडणवीस करू शकतात, महायुती करू शकतं, हे मुंबईकरांना चांगलं ठाऊक आहे.
काँग्रेस स्वबळावर लढणार असं जवळपास निश्चित झालेलं आहे. संजय राऊत पण देखील म्हणतात की काँग्रेस हे स्थानिक पातळीवर निर्णय घेणार आहेत, मात्र याचा अप्रत्यक्षपणे आहे तो भाजपला फायदा होईल असं देखील संजय राऊत आता म्हणतात.
खरं तर संजय राऊत, काँग्रेसनं तुमची इज्जतच ठेवली नाही, काँग्रेसनं तुमची लायकीच ठेवली नाही, काँग्रेसनं तुम्हाला फाट्यावर मारून टाकले. काँग्रेसने सांगून टाकलंय की तुम्ही राज ठाकरे यांच्यासोबत जाणार असाल तर आम्ही तुमच्यासोबत येणार नाही. त्यामुळं काँग्रेसनी तुम्हाला वापरा आणि फेकून द्या या पद्धतीचं धोरण काँग्रेसनी तुमच्याबाबत अंमलवलेलं आहे. काँग्रेसला माहीत आहे की मुंबईमध्ये जर का आपण राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत गेलं तर आपलं अस्तित्व संपून जाईल. असंही मुंबईमध्ये काँग्रेसचं अस्तित्व नाही, परंतु उद्धवजी ठाकरे यांचंही अस्तित्व संपत आलंय याची माहिती, याची जाणीव देखील काँग्रेसच्या नेत्याला आहे. त्यामुळं हे दोन मोठे शून्य एकत्र येत आहेत, त्याच्यामध्ये तिसरा शून्य आला काय नाही आला का त्यांनी काही फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टी महायुतीचा भगवा फडकेल.
आज संजय राऊतांनी त्यांच्याच सहयोगी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही घटक पक्षांवर टीका केली आहे.
संक्रांती.
ईव्हीएमच्या मुद्द्यावर सुप्रिया सुळेंनी जे विधान केलं की मी आता ईव्हीएमवर बोलणार नाही, यावर त्यांनी म्हटलं की यापूर्वी त्यांची भूमिका ईव्हीएमच्या विरोधात होती, परंतु आता त्यांची भूमिका बदलली आहे, तर स्वबळावर काँग्रेस लढणार या भूमिकेवर सुद्धा त्यांनी टीका केली आहे की शिव्या तर अमित शहांनी सुद्धा संसदेत दिल्या, मग आमच्याचबद्दल ही भूमिका का?
खरं तर ज्या पद्धतीनं संजय राऊत ही भाषा करतायत, सुप्रियाताईंना प्रश्न विचारतायत, सुप्रियाताई ईव्हीएम योग्य म्हटलं की त्याला ऑब्जेक्शन घेतायत. संजय राऊत एवढे मोठे कधीपासून झाले की आता सुप्रिया सुळेंना देखील प्रश्न विचारायला लागलेत, सुप्रिया सुळेंच्या भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करायला लागले.
संजय राऊतांना माहीत आहे की मुंबई महापालिकेमध्ये त्यांचा पराभव होणार. आजची त्यांची पत्रकार परिषद बघितली तर त्यांची संपूर्ण मानसिकता हतबल होती. त्यांना याची पूर्ण जाणीव होती की मुंबई महापालिका निवडणुकीत आपला पराभव होतोय, त्यामुळं आपला पराभव होत असल्यामुळं अशा पद्धतीची भाषा संजय राऊत यांच्याकडनं वापरली जाते. आणि अशी कितीही भाषा वापरली संजय राऊतांनी, मुंबईकरांनी संजय राऊतांना ओळखलंय, मुंबईकरांनी उद्धवजी ठाकरेंनाही ओळखलंय आणि मुंबईकरांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये यांनी केलेला भ्रष्टाचार देखील पाहिलाय, त्यामुळे त्याचा काहीही परिणाम होणार नाही.
संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी मतदान आहे, मात्र संक्रांतीसाठी अनेक महिला या माहेरी जाताना दिसतात, त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी मतदानासाठी अनुपस्थित राहतील का? त्यावर मतदानावर काय तुम्हाला परिणाम होईल असं वाटतं?
अजिबात नाही. लाडक्या बहिणी ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींचे आशीर्वाद हे देवाभाऊंच्या पाठीशी आहेत, देवाभाऊंच्या सोबत आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी मकर संक्रांतीच्या दिवशी हे मताचं वाण भारतीय जनता पार्टीला निश्चित देतील, महायुतीला निश्चित देतील. लाडक्या बहिणींचे आशीर्वाद महायुतीला असतील, भारतीय जनता पार्टीला असतील, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. कारण लाडक्या बहिणींना माहिती आहे की मुंबई महापालिकेत उबाठाची सत्ता आली किंवा इतर महापालिकेत त्यांची सत्ता आली तर लाडक्या बहिणीचा काहीही उपयोग होणार नाही, त्यांना कुठल्याही योजना सुरू राहणार नाहीत. त्यामुळं लाडक्या बहिणी निश्चितपणे महायुतीला आशीर्वाद देतील.
दुसरीकडे अजित पवारांनी पुन्हा एकदा आहे तो धक्का दिलेला पाहायला मिळतोय. भाजपचे काही नगरसेवक पक्षामध्ये घेतले तर दुसरीकडे शरद पवारांचे पण काही नगरसेवक घेतलेले आहेत. पुन्हा एकदा फोडाफोडीचं राजकारण पुन्हा पाहायला मिळणार आहे का?
अजिबात नाही. फोडाफोडीचं राजकारण करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही फोडाफोडीच्या राजकारणावर विश्वास ठेवत नाही, तर आम्ही मुंबईला जोडण्यासाठी प्रयत्न करत असतो, आम्ही एकत्र ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतो. मुंबईला जोडण्याचं काम कोणी केलं असेल तर देवेंद्रजी फडणवीसांनी केलं. अगदी अटल सेतू बांधण्यापासनं मेट्रो बांधण्यापर्यंत अशा पद्धतीचं डेव्हलपमेंटचं राजकारण आम्ही सातत्यानं करत असतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते आहेत विकास लवंडे यांनी एक ट्विट केलंय काही वेळापूर्वी, त्या संपलेले. बीजेपीचे आजपर्यंत जे राष्ट्रीय अध्यक्ष झाले त्यांची त्यांनी लिस्ट टाकली, त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आहे, व्यंकय्या नायडू आहे, राजनाथ सिंग आहे, नितीन गडकरी आहे, हे सगळे राष्ट्रीय नेते लिहिले. खाली लिहिले 2014 नंतर अमित शहा, मोदी के खास, JP Nadda, त्यांनी इमोजी टाकलेले आहे, नितीन नवीन अशा पद्धतीने, आणि नंतर खाली लिहिले भक्तांची कीव येते, अशा पद्धतीने खोचक ट्विट त्यांनी.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांची यादी सांगा मला. शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार. जेव्हापासनं राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झालाय तेव्हापासनं राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत? शरद पवार आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता हा राष्ट्रीय अध्यक्ष होतो. हाच आमच्या पक्षात आणि राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये फरक आहे. आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता, आमचा 45 वर्षाचा कार्यकर्ता देशाचा राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो. आमचा सर्वसामान्य चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. अमित भाई सारखं सर्वसामान्य बूथवर असणारा कार्यकर्ता देशाचा गृहमंत्री होऊ शकतो. देवेंद्रजी फडणवीस सारखे स्वतःचे नगरसेवक, नागपूरचे नगरसेवक असलेले राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात. सर्वसामान्य बूथवर राहणारा कार्यकर्ता एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, कारण ही भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाची कार्यपद्धती काय आहे की पहिल्या राष्ट्रीय अध्यक्षपदी शरद पवार आणि शेवटच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी देखील शरद पवार, ही राष्ट्रीय शरद पवारांची भूमिका आहे. त्यामुळं आमच्या आणि राष्ट्रवादीमध्ये तो फरक आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यांना लक्षात येणार नाही.
पुण्यातल्या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये पोलिसांनी एक संशय व्यक्त केला. मुंबईतलं जे प्रकरण पार्थ अजित पवारांच्या कंपनीचं आहे, त्यामध्ये जे दस्त नोंदणी करणारे निबंधक आहेत रवींद्र तारू यांनी या प्रकरणामध्ये दस्त नोंदणी करण्याचे जे सगळे दस्तावेज होते, कागदपत्र होते, ते गायब केल्याचा संशय स्वतः पोलिसांनी व्यक्त केलाय. आणि या प्रकरणात दिग्विजय पाटील जे केवळ 1% भागीदार आहेत त्यांची काल 11.5 तास चौकशी झाली. पार्थ पवारांवर मात्र अद्याप FIR सुद्धा दाखल झालेला नाही.
यापूर्वीच याबद्दलची स्पष्ट भूमिका केलेली आहे की पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी करतायत. विकासजी खारगे यांच्या नेतृत्वात समिती देखील स्थापन केली. देवेंद्रजींनी सांगितलं की एखाद्या FIR मध्ये जर का कोणाचं नाव नसेल तर त्यामुळे तो दोषी नाही असं होत नाही. FIR हे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट असतो, त्याच्यामध्ये चौकशीनंतर देखील नावं ऍड करता येतात आणि एखादं चुकीचं नाव FIR मध्ये असेल तरी त्याला शिक्षा होतेच असं नाही. FIR ही प्राथमिक चौकशी असते. या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्या सगळ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल, हे याआधीच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
ते रोहित पार्थ पवारांचं नाव कधीपर्यंत ऍड होणार, म्हणजे त्याच्यात काय?
चौकशी होईल. आता तुम्ही सांगितलं म्हणजे ऍड नाही होत, तुम्ही सांगितलं म्हणजे डिलीटही होत नाही. या प्रकरणामध्ये पोलीस चौकशी करतायत. विकासजी खारगे यांच्या नेतृत्वात समिती चौकशी करते. या समितीमध्ये जो कोणी दोषी असेल, तो पार्थ पवार असतील, अन्य कोणी असतील, त्या सगळ्यांची चौकशी करून जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. हे लक्षात ठेवा की हे देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार आहे, हे महायुतीचं सरकार आहे, याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, हे अतिशय स्पष्ट आहे.
महाराष्ट्रात महायुती आहे, मात्र पिंपरी चिंचवडमध्ये पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत. सुप्रिया सुळेने अजित पवारांच्या नेत्यांना फोन देखील केलेला आहे, अशा चर्चा देखील आहे.
नाही, पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादा आणि शरद पवार गट एकत्र येतील असं आम्हाला वाटत नाही. जरी ते एकत्र आले तरी त्याचा काहीही परिणाम होणार नाही, कारण पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय मजबूतीनं लढते. पिंपरी चिंचवडकरांचा आणि पुणेकरांचा भारतीय जनता पार्टीवर पूर्ण विश्वास आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल याच्यामध्ये अजिबात शंका नाही. कुणीही कितीही एकत्र आले तरी त्याचा परिणाम शून्य असेल.